नमस्कार सगळ्यांना, Life with Pooja चॅनलवर आपलं स्वागत आहे. जसं की मागच्या भागात तुम्ही पाहिलं, आमच्या स्वप्नातील घराचं भूमिपूजन पार पाडलं. पण पूजा झाली म्हणजे सगळं झालं असं नसतं. खरी सुरुवात त्यानंतरच होते, कारण तेव्हा सुरू होतो मेहनतीचा प्रवास, निर्णयाचा संघर्ष आणि संयमाची परीक्षा. आजचा भाग आहे फार खास, कारण आज आपण पाहणार आहोत त्या स्वप्नाचा पाया, ज्या पायावर उद्या आमच्या आयुष्याचं घर उभं राहणार आहे. हा भाग फक्त बांधकामाचा नाही, हा भाग आहे कल्पनांना आकार देण्याचा. तर चला, आमच्या घराचा हा सुंदर प्रवास पाहूया. भूमिपूजन झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी सकाळी प्लॉटवर हालचाल सुरू झाली. जे जमिनीत शांतपणे पसरलेलं होतं, ते अचानक मशिनीच्या आवाजाने जिवंत झालं. पहिल्या दिवशी काम झालं फक्त अर्ध्या प्लॉटवर. जेसीबीने जमीन उधळत होती, पण मुरूम इतका कडक होता की मशीन देखील थांबत होती. दुसऱ्या दिवशी उरलेला अर्धा भाग खणून काढण्यात आला. तिसऱ्या दिवशी जाणवलं, आपण सोपं काम करत नाहीये. जमीन जितकी मजबूत, तितकी मेहनत जास्त. मग ठरवलं, ब्रेकर लावायचा. मशीनपेक्षा जास्त आवाज करणारा तो ब्रेकर मुरूम फोडत फोडत आपल्या घरासाठी जागा तयार करत होता. 5 फुटापर्यंत जमीन खणली गेली. ते पाहताना एक जाणीव झाली, घर म्हणजे भिंती नसतात, घर म्हणजे बळ. याच दरम्यान सानवी रोज नवीन उत्सुकतेने प्लॉटवर येत होती. ती माती उचलून पाहायची, त्या खड्ड्यात उभी राहायची आणि म्हणायची, "इथे माझी खोली ना मम्मा?" तिच्या डोळ्यात स्वप्न होती आणि आमच्यावर ती पूर्ण करण्याची जबाबदारी. यानंतर फुटिंग्सची रेषा आखली गेली. जिथे कॉलम उभे राहणार होते तिथे PCC करण्यात आलं, जेणेकरून भक्कम पाया घालता येईल. प्रत्येक मोजमाप RCC इंजिनिअरच्या मार्गदर्शनाखाली तपासण्यात येत होतं, कारण इथं एक इंचसुद्धा चूक परवडणारी नसते. 2 दिवसात स्टील बार कट झाले, बांधले गेले आणि एकामागोमाग एक उभे राहत गेले. दोरीने मोजून पाहताना आम्हाला कळत होतं की हे फक्त स्टील नाही, ही आमची स्वप्न उभी राहत आहेत. आणि मग आला तो पवित्र क्षण, पायाभरण पूजा. स्वामींच्या नावानं चारही कॉलममध्ये पहिली वीट ठेवण्यात आली. मनात एकच विचार होता, देवा, हे घर सुखाचं, समृद्धीचं आणि शांतीचं असो. इथे सानवी परत आपलं घर पाहायला आली. त्यानंतर फुटिंगमध्ये कॉन्क्रीट भरायला सुरुवात झाली. व्हिडिओत दिसत असल्याप्रमाणे RCC इंजिनिअरने टेपर्ड टाईपच्या फुटिंग्स करायचे सांगितले, कारण की त्यामध्ये मोठ्या प्रमाणात मटेरियलची सेव्हिंग होते आणि गरज असलेली स्ट्रेंथ मिळून जाते. खरंच अनुभवी RCC designer भेटणं ही खूप नशिबाची गोष्ट असते, कारण की सगळेच जण खूप फॅक्टर ऑफ सेफ्टी पकडून डिझाईन देत असतात, जेणेकरून गरज नसताना एक्स्ट्रा स्टील जाते. दिवसातून 3 ते 4 वेळा या फुटिंगला पाणी देण्यात येत होते, कारण की कॉन्क्रीटला मजबूती तेव्हाच मिळते जेव्हा त्याला गरजेइतके पाणी मिळते.
यानंतर काम सुरू झालं प्लिंथच्या भिंतींचं. चारही बाजूंनी योग्य पद्धतीने विटा रचल्या जात होत्या. हळूहळू पाया आकार घेत होता. घराला उंची मिळायला सुरुवात झाली. पहिल्या काही विटा बसताना खूप वेगळाच आनंद मिळतो, कारण आता प्लॉट नाही राहिला, आता ते घर वाटायला लागलं. या फक्त विटा नाहीत, या आमच्या स्वप्नांच्या ओळी आहेत. एका सकाळी मी 7 वाजता साईटवर गेले. त्यावेळी सूर्य डोंगराआडून वर येत होता. हवेत गारवा होता, पक्ष्यांचे मधुर आवाज येत होते आणि एका कोपऱ्यात आमचं घर तयार होत होतं. त्या क्षणी असं वाटलं, शहरात असूनही आपण एखाद्या गावात आलोय. कॉलमचे फॉर्मिंग कंप्लीट झाले आणि त्यानंतर कास्टिंग सुरू झालं. दुसऱ्या साईडला पाण्याच्या टाकीचं कामसुद्धा चालू होतं. जेव्हा कॉलम भरून झाले, तेव्हा पहिल्यांदा घर काहीसं ओळखीचं वाटायला लागलं. नुसतं जमीन राहिली नव्हती ती, ती आता आपल्या आयुष्याचा एक भाग होत होती. आता तुम्ही पाहत असाल, जिथे भिंती उभ्या राहत आहेत, इथे फक्त विटा रचत नाहीयेत, इथे आमचं स्वप्न आकार घेतंय. अजून छप्पर नाही, पण घराची रूपरेषा स्पष्ट दिसायला लागली आहे. भिंती एकामागून एक, सरळ लाईन, लेव्हल नीट, मजुरांचा हात आणि प्रत्येक विटेवर विश्वास. घर हळूहळू दिसायला लागलंय. यानंतर बॅक फिलिंग सुरू झाली. आपण जमीन खोदल्यानंतरचा जो मुरूम बाजूला टाकून ठेवला होता ना, तो पुन्हा एकदा प्लॉटमध्ये टाकत होतो. त्यानंतर वेळोवेळी मुरूमवरती पाणी सोडण्यात येत होतं, कारण की तो व्यवस्थित सेट व्हायला पाहिजे. RCC इंजिनिअरिंगने सांगितल्याप्रमाणे कॉम्पॅक्शन व्यवस्थित होण्यासाठी अर्ध्या उंचीपर्यंत मुरूम भरून त्यावरती भरपूर पाणी मारण्यात आलं आणि त्याला रात्रभर सुकवून देण्यात आलं. दुसऱ्या दिवशी त्याला कॉम्पॅक्टर मशीन बोलवून कॉम्पॅक्टिंग करण्यात आलं. त्यानंतर पुन्हा शिल्लक असलेला उंचीपर्यंतचा मुरूम भरण्यात आला आणि परत एकदा त्याच्यामध्ये 3 ते 4 टँकर पाणी सोडून रात्रभर त्याला सुकून देण्यात आलं आणि दुसऱ्या दिवशी परत एकदा कॉम्पॅक्टर मशीन बोलवून प्रॉपर कॉम्पॅक्टिंग करण्यात आलं, कारण कमजोर पाया कधीच सुरक्षित घर देऊ शकत नाही. इथून पुढे तुम्ही व्हिडिओत पाहू शकता कसा एक एक लेअर नीट बसवला जात आहे. पाणी मारून, कॉम्पॅक्टर फिरवून प्लॉट आता हळूहळू घरासारखं दिसायला लागतोय. त्या मुरूममध्ये फक्त माती नाही, त्यात आमचे स्वप्न मिसळलेले आहेत. प्रत्येक कॉम्पॅक्टरच्या फेऱ्यात आमचं भविष्य अजून घट्ट होत होतं. पॅरललमध्ये टाकीचं बांधकाम चालू होतं.
आमचे अशोक भैयासुद्धा स्वतः उभं राहून कामावर लक्ष ठेवत होते आणि स्वतःचं घर असल्याप्रमाणे वरच्यावर पाणी मारत असत. पाणी जितकं जास्त, पाया तितका मजबूत. ही त्यांची खास सवय आम्हाला आवडली. आणि देवकृपेने आमच्या बोरवेलमधून भरपूर पाणी येत होतं, ज्यामुळे काम वेगात आणि नीट होत गेलं. त्यानंतर सुरू झाला प्लिंथ बीम्सचा प्रवास. जेथे बीम येणार होती तिथे विटा रचल्या गेल्या, स्टील तयार करण्यात आलं आणि सगळं नीट अलाइनमेंट तपासण्यात आलं. मग तो दिवस आला, प्लिंथ बीम कास्टिंग डे. त्या दिवशी थोडी भीती होती, थोडी उत्सुकता होती, कारण खूप आनंद होता. प्लाय काढल्यावर पहिल्यांदाच घराचं रफ रूप दिसलं. खोल्या कुठे असतील, स्वयंपाकघर कुठे, सगळ्याचा अंदाज येऊ लागला. यानंतर सोलिंग करण्यात आली आणि बारीक मुरूम भरण्यात आलं. परत सेम प्रोसेस, मुरूमवर पाणी मारून रात्रभर सुकून दिलं. दुसऱ्या दिवशी कॉम्पॅक्टिंग करण्यात आलं आणि शेवटी प्लिंथ कॉन्क्रीट. त्या दिवशी आम्हाला वाटलं, एक स्वप्न पूर्ण झालं. नाही बरं का, अजून नाही, पण एक पायरी पुढे गेलो होतो. हा पाया फक्त सिमेंट, वाळू आणि दगडाचा नाही. हा पाया आहे स्वप्नांचा, तडजोडींचा आणि हजारो प्रार्थनांचा. घर बांधताना फक्त भिंती उभ्या राहत नाहीत, मनातही एक जग तयार होतं. पुढच्या भागात वरचे कॉलम्स, जिन्याचे आणि स्लॅब, RCC काम कसे करण्यात आले हे दाखवण्यात येईल. आधी स्वप्न, नंतर सत्य. आणि अजून एक गोष्ट, तुम्हाला कदाचित वाटत असेल, हिला एवढी माहिती कशी? म्हणजे मला खरं सांगायचं तर ही सर्व माहिती माझ्या नवऱ्याकडून. त्यांना सिव्हिल कामाची खूप आवड आहे, त्यांचा अभ्यासही आहे आणि बांधकामात त्यांची विशेष रुची आहे. म्हणून हा प्रवास फक्त माझा नाही, हा आमचा आहे आणि आजपासून तुमचाही. तुमचा एक लाईक म्हणजे आमच्यासाठी आशीर्वाद आणि तुमचा एक कमेंट म्हणजे आमच्यासाठी प्रेरणा. तुमचा सबस्क्राईब करणं म्हणजे आमच्या स्वप्नात सहभागी होणं. चला मग, पुढच्या भागात नक्की भेटू. Bye bye.